आशिया खंड, आशिया खंडात भारत देश, भारत देशात महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र राज्यात लातूर जिल्हा, लातूर जिल्ह्यात देवणी तालुका, देवणी तालुक्यात देवणी माझे गाव, श्री योगेश्वरी विद्यालयात शिकते, सूर्यवंशी वैष्णवी माझे गाव. महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी, रयतेचे राजे छत्रपती शिवराय, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, असंतोषाचे जनक महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीवीर लहुजी साळवे, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री शिक्षणाच्या पहिल्या शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर, राजमाता माता जिजाऊ या सर्व महामानवांना अभिवादन करते. व आज साहित्य सम्राट, साहित्यरत्न, लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त जमलेल्या सर्व मान्यवरांना लोकशाहीर अण्णा भाऊ साठे जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. मी लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांचे जीवन व साहित्य या विषयावर दोन शब्द बोलणार आहे. शब्दांची खाण, महाराष्ट्राची शान, बहुजनांची आन, लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या चरणी मी सदैव झुकवते माझी मान, सदैव झुकवते माझी मान. मराठी साहित्यात साहित्याचा डोंगर उभा करणारे थोर साहित्यिक, कथाकार, गीतकार, कादंबरीकार, लोकनाट्य कलाकार, प्रवास वर्णन अशा अनेक स्वरूपात कार्य करणारे लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांचा जन्म निर्धन कुटुंबातील गाव कुसाबाहेर राहणाऱ्या दलित समाजाच्या मांगवाड्यात 1 ऑगस्ट 1920 रोजी झाला. अण्णाचे मूळ नाव तुकाराम. तुकाराम नावाचे महाराष्ट्रात दोन महामानव झाले आहेत, एक संत तुकाराम आणि दुसरे साहित्यिक तुकाराम उर्फ अण्णा भाऊ साठे. अहो, संत तुकारामांनी जे साहित्य लिहिलं त्यास तुकारामांची गाथा म्हणून आज अख्खा महाराष्ट्र ओळखतो. तसेच अण्णा भाऊ साठे यांनी सामान्य शेतकरी, शेतमजूर, सामान्य स्त्री व गावकुसाबाहेर राहणाऱ्या दलित समाजाच्या व्यथा आपल्या विविध स्वरूपाच्या साहित्यात त्यांच्या अनेक समस्या मांडल्या आहेत. त्यास आपण सामान्य शेतकरी, शेतमजूर व दलितांची गाथा म्हणावी लागेल. अहो, या जगात अण्णा भाऊ साठे सारखा एकही साहित्यिक झाला नाही आणि कदाचित कधी होणारही नाही. कारण फक्त 1.5 दिवसाची शाळा शिकून अनुभवाच्या विद्यापीठात हा आल्या कष्टा कष्टाचे झटके घेत जो साहित्यिक झाला तो एकमेव अण्णा भाऊ साठे होय. अहो, म्हणून मी म्हणते, निवडुंगाचं झाड असतं काट्याचं, निवडुंगाचं झाड असतं काट्याचं, या जगात सर्वश्रेष्ठ साहित्य म्हणजे अण्णा भाऊ साठेचं, अण्णा भाऊ साठेचं. अहो, अण्णा भाऊ साठे यांचे साहित्य म्हणजे मानवी समाजाला दाखवलेला आरसा होय. आम्हास एक पाठ आहे, त्या पाठाचे नाव आहे अण्णाभाऊंची भेट. या पाठाचे लेखक प्रसिद्ध लोकशाहीर आहेत, ज्यांचं नाव आहे विठ्ठल उमप. विठ्ठल उमप यांनी अण्णाच्या भेटीबद्दल अत्यंत मोजक्या व वास्तववादी शब्दात लिहिले आहे. मी ते थोडक्यात सांगते. विठ्ठल उमप यांचे कार्यक्रम अत्यंत गाजतात, तेव्हा ते अण्णाही ऐकतात. म्हणतात ना, हिरे की पहचान जोहरी ही जाने. त्याचप्रमाणे अण्णांनी उमप माझ्यातले म्हणजेच उमप साहेबातले काय पाहिले ते त्यांनाच माहीत. त्यांनी उमप साहेबांना भेटण्याचे निमंत्रण दिले. अहो, एका लेखकास एका थोर साहित्यकार, कथाकार, गीत कादंबरीकाराने भेटण्याचे निमंत्रण दिले, याचा आनंद मात्र मनात झाल्याशिवाय राहत नाही. उमप साहेबांनी अण्णांचे निमंत्रण स्वीकारून लगेच दुसऱ्या दिवशी अण्णांना भेटण्यासाठी जातात. अहो, एका लेखकास अण्णा भाऊ साठे एका सामान्य चाळी गल्ली बोळातील एका झोपडीत राहतात याचा त्यांना एक धक्काच बसतो. तरी एका थोर साहित्यकार भेटण्याचे भाग्य लाभले याचा आनंद मात्र मनात मावेनासा होतो.
याचा आनंद मात्र मनात मावेनासा होतो. अहो, एक सामान्य झोपडी, त्यात 4-5 जर्मनची भांडी, एक धुकत असलेली चूल, मोडका टेबल, खुर्ची व बिलकुल साधी पोशाख घातलेला एक थोर विचारांचा महामानव त्यांना पाहावयास मिळतो. त्यांच्यात स्नेहसंबंधी व गाठी भेटी वाढतात. एक दिवशी उमप सर अण्णांना म्हणतात, अण्णा, आपले अनेक साहित्य रशियात भाषांतरित झाले आहे, त्याचा मोबदला म्हणून रशिया सरकार आपणास फार मोठी रक्कम देईल. ती रक्कम घेऊन आपण एक बंगला घ्या, छान असे लिखाणात सोयीस्कर रूम करा, त्या टेबल, खुर्ची व पुस्तकांची कपाट असं सगळं थाटामाटात करता येईल. तेव्हा हे ऐकून अण्णा म्हणतात, अरे विठ्ठला, मला गाडी, बंगला, बगीचा, टेबल, खुर्ची व लिखाणासाठी वेगळी व्यवस्था याचा मला मोह नाही. अरे मला झोपडीत राहूनच दीनदलितांचे, गोरगरिबांचे दुःख अनुभवास मिळते, त्यांची साधी भाषा, त्यांचं जीवनमान मला येथेच अनुभवास मिळते. अरे पाऊस आल्यास गळत असलेल्या ठिकाणी डेचकी व परात ठेवून कशी दिन गुजारा केला जातो या वास्तववादी समस्या मला मांडता येतात. आणि बंगल्यात राहून मला या सत्यवादी वास्तववादी घटनेचा एकही शब्द मांडता येणार नाही, म्हणून त्यासाठी नको आहे मला ते. म्हणून अण्णांनी मान धन साधन संपत्तीचा मोह सोडून त्यांनी वास्तववादी लिखाणास दिलेले महत्व आपणास यातून दिसून येतात. अण्णाभाऊ साठे यांनी चित्रा, सुमित्रा, रानभोगावर चवा, फकीरा, आग, शमशानातील सोना, गुरा अशा अनेक कादंबऱ्या तर अण्णाभाऊ साठे यांनी लिहिल्याच आहेत. शिवाय चित्रपटकथा. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यातील काळात अण्णांनी माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली नावाची छकाडे लिहून अख्खा महाराष्ट्र गाजवला. रयतेचे राजे छत्रपती शिवराय यांची महानता त्यांनी त्यांचा पोवाडा गाऊन रशियात केली आहे. अण्णाचा रशियाचा प्रवास हा प्रवास वर्णीय आहे असे त्यांनी लिहिले आहे. अण्णाभाऊ साठे यांची फकीरा ही कादंबरी तर अतिशय झुंजार व वास्तववादी कादंबरी आहे. अण्णांनी ती कादंबरी लिहून त्यांनी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या झुंजार लेखणीस अर्पण केली. आडगुडी माडगुडी तुमतुनीचे तारतोडी पाटलांच्या वाड्यावर अंडे किती मोलाचा लपाछपीचा खेळ खेळणाऱ्या गावातल्या छोट्याशा बालकापासून ते गावाची इब्रत राखणाऱ्या, गावात जोगिनी उडवणाऱ्या, गावाचा सन्मान वाढवणाऱ्या शूर मांगाचा पट्ट्या अण्णांनी जशाच तसा आपल्या लेखणीतून वाचकांच्या समोर उभा केलेला आपणास दिसून येतोय. शेवटी मी जास्त काही न बोलता एका गोष्ट, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे व तो मी मिळवणारच, म्हणून आपलं संपूर्ण आयुष्य जुलमी इंग्रजांशी लढा देणाऱ्या महामानवाचा स्मृतिदिन म्हणून लोकमान्य बाळ गंगाधर टिळकास नतमस्तक होऊन त्यांचे अभिवादन करते व माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय माता.
सचिनजी मंगनाळे, बालाजी सूर्यवंशी, मुजीब शेख, मुजीब तांबोळी, राजू अण्णा जीवने, देवानंद सावंत, शिवाभाऊ कांबळे, भैया सूर्यवंशी, गजेंद्र कांबळे, अंकुश सूर्यवंशी, वैजनाथ मोतीरावे, अरविंद सूर्यवंशी, संदीप सूर्यवंशी, रमेश कांबळे, प्राध्यापक तपसाळे सर, या संघटनेचे प्रमुख कार्यकर्ते जे आयोजक आहेत ते सुनील कांबळे, दशरथ भाऊ कांबळे जिल्हाध्यक्ष, आमच्या संघटनेचे प्रमुख प्रसिद्धी प्रमुख म्हणून ज्याला आम्ही पदवी दिलेली आहे, आमचं नियुक्ती केलेली आहे ते लोकवैभवचे मुख्य संपादक तथा आमचे प्रसिद्धी प्रमुख गिरधर भाऊ वैभव गायकवाड, शंकर भाऊ पातंगे, होमगार्ड जरी असले तरी फौजदारच्या साहेबांच्या सोबत राहून त्यांच्या सेवेत असणारे होमगार्ड सावरगावे भाऊ, अंधारे आमचे फोटोग्राफर टिळे भाऊ, माझे मामा नारायणजी पतंगे भाऊ, अंकुश सूर्यवंशी या सर्वांचं या ठिकाणी आमचे नवीन सभासद वाडीकर बॉडीवाले, सय्यद भाई साहेब या सर्वांचं या ठिकाणी संघटनेच्या प्रांगणामध्ये पवित्र आगमनाने तुमच्या हा कार्यक्रम होत आहे. तेव्हा या कार्यक्रमाला आपण आपल्या कुटुंबाच्या वतीने या ठिकाणी प्रतिनिधित्व देऊन आम्हाला सहकार्य करत आहात. हा कार्यक्रम संघटनेच्या सर्व सभासदांच्या प्रयत्नानं होत असतो. अण्णाभाऊ कुठल्या जाती धर्मासाठी काम केलेलं नाही. अण्णाभाऊ जगातल्या सर्व कामगारासाठी, कष्टकऱ्यासाठी, श्रमिकासाठी, अधिकाऱ्यासाठी काम केलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे बाबासाहेबांची चळवळ त्यांनी आजपर्यंत पुढे नेण्याचं काम केलेलं आहे. बाबासाहेबांना जेवढे मानतो तेवढेच अण्णाभाऊला आपण मानणं गरजेचं आहे. तथागताला जेवढे मानतो तेवढेच अण्णाभाऊला, बाबासाहेबांना, महात्मा फुलेला, शिवाजी महाराजांना, बसवेश्वरांना, कारण ही चैन आहे. महात्मा गौतम बुद्ध ते अण्णाभाऊ साठे, त्यात सर्व महापुरुष आले.
बनसोडे
त्या महापुरुषांच्या बाबतीत आपण या ठिकाणी आपण सर्व महापुरुषांच्या पूजेला वंदन करणार आहोत.
निलेश, निलेशचा नंबर, निलेशचा नंबर
हा, घराकडे घराकडे घराकडे.
तो थोडं सांग आहे माझ्याकडे.
तेव्हा या राष्ट्रीय संघटनेच्या राष्ट्रीय कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथीच्या संघटनेच्या वतीनं राष्ट्रीय अध्यक्ष डायरेक्टर या नात्यानं तुमच्या कुटुंबाचा तुमचा शतशः आभार व्यक्त करतो, कारण तुमच्या सहकार्याशिवाय, तुमच्या सोबतीशिवाय, तुमच्या सहभागाशिवाय हा कार्यक्रम शक्य नाही.
96 96 0. ठीक आहे, ठीक आहे, लावतो.
डॉक्टर अनिल इंगोले साहेब, भाऊ मला वेळ मिळते का नाही म्हणत होते. डॉक्टर असताना त्यांनी आज त्यांच्या घरी कुठला तरी कार्यक्रम असताना, त्यांनी बाहेरगावी असताना त्यांनी सांगितले की भाऊ मला वेळ मिळतात, ते आज आमच्या वेळातला वेळ काढून या ठिकाणी आलेले आहेत. आयुष्यमान नामदार माननीय तहसीलदार साहेबांचं आगमन झालेलं आहे. आपण त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी स्थानपन्न व्हावं व्यासपीठावर. हा छोट्या खानी झोपडपट्टीतला व्यासपीठ आपल्याला सर्वांना तहसीलदार साहेबांच्या आगमनानं शुभेच्छा. लागलीच कार्यक्रम आपण या ठिकाणी सुरू करतोय. माननीय तहसीलदार साहेबांना विनंती करतोय की आपण या महापुरुषांच्या सर्व प्रतिमेचं आणि संविधानाचं पूजन करावं. सोबतच PI साहेबांना विनंती करतो की त्यांनी पूजन करून घ्यावं महापुरुषांच्या प्रतिमेचं आणि संविधानाचं. समोर या सर्वजण झेंडावंदनाचा कार्यक्रम होतोय, आपण झेंड्याला सलामी देणार आहोत. अभिवादन करा सर्वजण अगोदर, मग मी सावधान म्हणेन. सावधान मध्ये आपण दशरथ भाऊ, सावधान.
थांबा आता 2 मिनिट थांबा, 2 मिनिट थांबा.
यस. हा थोडा सर, हा थोडा तुम्ही हात, एक हात वर, हा सर. या ठिकाणी लाल झेंड्याला तहसीलदार साहेब, PI साहेबांच्या हस्ते सलामी देण्यात येत आहे. सर्वजण सलामी देऊन राष्ट्रगीत सामुदायिक म्हणायचे आहे.
झंडे को सलामी दोगे एक।
जनगण
भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय.